नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सुहास भिसे. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आजचा जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला आहे त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या, केंद्रीय मंत्रिमंडळ दोन हजार तेवीस याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न, म्हणजेच Central Cabinet Minister twenty twenty three याच्यावरील शंभर टक्के तुम्हाला प्रश्न येणारा. तुम्ही कुठल्याही एक्झामची तयारी करा, त्याच्यामध्ये तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला बघावयास भेटणार आहे. टोटल या ठिकाणी आपण एक्कावन्न प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत आणि जो काही शेवटचा प्रश्न असणार आहे तो तुमच्यासाठी असणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. क्लिअर? प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, माहिती आणि प्रसारण मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? या ठिकाणी आपण प्रत्येक प्रश्नासोबत फोटो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अनुराग ठाकूर हे या ठिकाणी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे मंत्री आहेत. इंग्रजीमध्ये म्हणता येईल Ministry of Information and Broadcasting. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अनुराग ठाकूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर Ministry of Youth Affairs and Sport म्हणजेच युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय या सुद्धा मंत्रालयाचे मंत्री आहेत अनुराग ठाकूर. ठीक आहे, कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, सांस्कृतिक मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ कल्चर या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जी किशन रेड्डी हे या ठिकाणी सांस्कृतिक मंत्रालयाचे मंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पर्यटन मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ टुरिझम या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं सुद्धा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जी किशन रेड्डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यांच्याकडे सांस्कृतिक मंत्रालय सुद्धा आहे आणि पर्यटन मंत्रालय सुद्धा आहे आणि अजून एक त्यांच्याकडे मंत्रालय जे की आपण पुढच्या प्रश्नामध्ये पाहणार आहोत, जसं की पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्रालय, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल Ministry of Development of North Eastern Region या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जी किशन रेड्डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, परशोत्तम रुपाला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? परशोत्तम रुपाला असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी Ministry of Fisheries Animal Husbandry Dairying याचे या ठिकाणी या मंत्रालयाचे मंत्री आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे, अवजड उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ हेवी इंडस्ट्रीज. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महेंद्रनाथ पांडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? इंग्रजीमध्ये म्हणता येईल Ministry of Environment, Forest and Climate Change याचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए भूपेंद्र यादव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा महत्त्वाचा प्रश्न आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालय म्हणजेच Ministry of Labour and Employment या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भूपेंद्र यादव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, जलशक्ती मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गजेंद्र सिंह शेखावत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय म्हणजेच Ministry of Health and Family Welfare या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मनसुख मांडविया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, रसायने आणि खते मंत्रालय म्हणजेच Ministry of Chemicals and Fertilizers या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मनसुख मांडविया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता यांच्याकडे दोन मंत्रालय आहेत. पहिलं आपण आत्ताच पाहिलं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि दुसरं मंत्रालय आहे रसायने आणि खते मंत्रालय. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय ज्याला म्हणता येईल Ministry of New and Renewable Energy या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजकुमार सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, ऊर्जा मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजकुमार सिंग हे या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ पॉवर म्हणजेच ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय ज्याला म्हणता येईल Ministry of Petroleum and Natural Gas या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हरदीप सिंग पुरी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? म्हणजेच Ministry of Housing and Urban Affairs या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हरदीप सिंग पुरी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, कायदा आणि न्याय मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? म्हणजेच Ministry of Law and Justice या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किरेन रिजिजू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या प्रश्नाला स्टार मार्क करून तुम्ही ठेवू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय म्हणजेच Ministry of Food Processing Industries या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पशुपती कुमार पारस असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय म्हणजेच Ministry of Electronics and Information Technology या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अश्विनी वैष्णव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अश्विनी वैष्णव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, दळणवळण मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अश्विनी वैष्णव हेच या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन, तर यांच्याकडे या हे मंत्रालय स्थित आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, रेल्वे मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज हे मंत्रालय कोणाकडे आहे? तर एकवीस नंबरच्या सुद्धा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अश्विनी वैष्णव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात असू द्या, अश्विनी वैष्णव यांच्याकडे तीन मंत्रालय आहेत, Ministry of Railways, Ministry of Communication आणि Ministry of Electronics and Information Technology. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बावीसावा, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? ज्याला आपण शॉर्टकटमध्ये म्हणतो एम एस एम ई आणि याचा फुल फॉर्म काय? Ministry of Micro Small and Medium Enterprises. तर बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नारायण तातू राणे असं त्यांचं नाव आहे, एन टी आर. क्लिअर? ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, आयुर्वेद, योग आणि निसर्गोपचार मंत्रालय, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी आयुष मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सर्बानंद सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, इंग्रजीमध्ये म्हणता येईल Ministry of Ayurveda, Yoga, Naturopathy, Unani, Siddha आणि होमिओपॅथी. ठीक आहे, ज्याला आपण आयुष म्हटलं तरी काय हरकत नाही. तर आयुष मंत्रालयाचे मंत्री आहेत सर्बानंद सोनोवाल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर चोवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वीरेंद्र कुमार असं त्यांचं नाव आहे. इंग्रजीमध्ये म्हणता येईल Ministry of Social Justice and Empowerment. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, ग्रामीण विकास मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गिरिराज सिंह असं त्यांचं नाव आहे. इंग्रजीमध्ये म्हणता येईल मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट असं या मंत्रालयाला इंग्रजीमध्ये म्हणता येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीसावा, पंचायत राज मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ पंचायत राज या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी गिरिराज सिंह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यांच्याकडे दोन मंत्रालय आहेत, ग्रामीण विकास मंत्रालय आणि पंचायत राज मंत्रालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, नागरी विमान वाहतूक मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ज्योतिरादित्य एम सिंधिया असं त्यांचं नाव आहे, ज्यांच्याकडे नागरी विमान वाहतूक मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन हे मंत्रालय या ठिकाणी यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा, पोलाद मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ स्टील हे मंत्रालय कोणाकडे आहे? तर याही सुद्धा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ज्योतिरादित्य एम सिंधिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, संसदीय कामकाज मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ पार्लिमेंटरी अफेअर्स या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रल्हाद जोशी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसावा, कोळसा मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? मिनिस्ट्री ऑफ कोल, बरोबर. तर तीस नंबरच्या सुद्धा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रल्हाद जोशी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यांच्याकडे दोन मंत्रालय आहे, कोणकोणते? संसदीय कामकाज मंत्रालय आणि कोळसा मंत्रालय. ठीक आहे, अजून एक यांच्याकडे मंत्रालय आहे खाण मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ माइन्स, हे सुद्धा या ठिकाणी पर्याय क्रमांक डी प्रल्हाद जोशी यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीसावा, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय म्हणजेच Ministry of Food Processing Industries. मला वाटतं हा प्रश्न डबल झाला आहे, काही हरकत नाही. तर या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? पर्याय क्रमांक सी पशुपती कुमार पारस असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीसावा, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? Ministry of Commerce and Industry. तर तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीसावा, ग्राहक व्यवहार अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर चौतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी या मंत्रालय इंग्रजीमध्ये म्हणता येईल Ministry of Consumer Affairs Food and Public Distribution. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीसावा, वस्त्र मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल वस्त्रोद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पियुष गोयल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीसावा, परराष्ट्र मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स. तर छत्तीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुब्रमण्यम जयशंकर म्हणजेच एस जयशंकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीसावा, शिक्षण मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर सदोतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी धर्मेंद्र प्रधान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अडतीसावा, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अडतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए धर्मेंद्र प्रधान हेच या ठिकाणी Ministry of Skill Development and Entrepreneurship या मंत्रालयाचे या ठिकाणी मंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा, महिला आणि बाल विकास मंत्रालय Ministry of Women and Child Development या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्मृती जुबीन इराणी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ मायनॉरिटी अफेअर्स या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर चाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी स्मृती इराणी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीसावा, आदिवासी व्यवहार मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अर्जुन मुंडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बेचाळीसावा, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय Ministry of Agriculture and Farmers Welfare या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नरेंद्र सिंग तोमर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीसावा, अर्थ मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ फायनान्स या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी निर्मला सीतारामन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए निर्मला सीतारामन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय Ministry of Road Transport and Highways या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर स्वाभाविक आहे याचं सर्वांना आन्सर माहीत पाहिजे, पर्याय क्रमांक डी नितीन गडकरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक शेहेचाळीसावा, संरक्षण मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी राजनाथ सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसावा, गृह मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स या मिनिस्ट्रीचे मिनिस्टर कोण आहेत, म्हणजेच या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसावा, सहकार मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशन या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अठ्ठेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा, कार्मिक सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन मंत्रालय आणि अणुऊर्जा विभाग मंत्रालय या मंत्रालयाचे सर्व मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर एकोणपन्नास नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नरेंद्र मोदीजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न प्रश्न क्रमांक पन्नासावा, भारताचे वर्तमानमधील पंतप्रधान कोण आहेत? तर याही सुद्धा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे, तर या प्रश्न जाणून घ्या, लिहून घ्या. अंतराळ विभाग म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ स्पेस या विभागाचे मंत्रिपद कोणाकडे आहे? निर्मला सीतारामन, अमित शहा, राजनाथ सिंग की नरेंद्र मोदी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना तुम्ही नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे.